शेवटी एवढंच सांगतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन गावांना जलयुक्त करण्यासाठी, शहरांचा चेहरा बदलण्यासाठी, माझ्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन माझ्या युवा मित्रांना अधिक सक्षम बनवण्यासाठी, माझ्या बळीराजाचे हात बळकट करण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची साथ घेत, त्याचा हात हातात घेत माझ्या महाराष्ट्राला एक नवीन रूप देण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन.
आजचा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात दोन प्रभावशाली नेतृत्वकर्त्यांच्या अभिष्टचिंतनाचा, ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं जनतेच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अभ्यासू, दूरदृष्टीपूर्ण आणि निर्णयक्षम नेतृत्वाचे प्रतीक. महाराष्ट्राच्या इतिहासात तरुण मुख्यमंत्री होण्याचा मान आपल्याला मिळाला आणि त्या भूमिकेचं आपण प्रामाणिकपणे, जबाबदारीनं आणि निष्ठेनं पालन केलं. दोन वेळा मुख्यमंत्री म्हणून यांनी महाराष्ट्राच्या विकासाचा नवा आराखडा मांडला. जलयुक्त शिवार, मेट्रो, स्मार्ट सिटी प्रकल्पांपासून ते गुंतवणूक धोरणांपर्यंत त्यांनी घेतलेल्या निर्णयांनी राज्याला आधुनिकतेच्या दिशेनं नेलं. संयमित भाष्य, पारदर्शक प्रशासन आणि युवा शक्तीला दिशा देणं हे त्यांचे खरे वैशिष्ट्य. माननीय अजितदादा पवार साहेब, प्रशासनातील अनुभव, जलद निर्णय क्षमता आणि कार्यक्षम नेतृत्व यामुळे जनतेच्या मनात विश्वास निर्माण करणारे लोकनेते. जलसंपदा, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. दादा म्हणजे लोकाभिमुख नेतृत्व. या दोन्ही नेत्यांच्या कामांना स्थानिक पातळीवर बळकटी देणारं नेतृत्व म्हणजे महाराष्ट्राचे झुंजार कामगार नेते, संत तुकाराम नगर या कर्मभूमीचे सुपुत्र माननीय श्री यशवंत भाऊ भोसले हे राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष आणि संत तुकाराम नगर सहकारी गृहरचना संस्थेचे अध्यक्ष म्हणून कार्यरत असून त्यांच्या माध्यमातून सामाजिक आणि नागरी विकास कार्य अधिक प्रभावीपणे पुढे सरकत आहे. अकरा वर्षांपूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला.
आणि त्यानंतर संत तुकाराम नगर आणि पिंपरी चिंचवड परिसरातील विकासाला नवी दिशा मिळाली. त्यांचं नेतृत्व हे नेहमीच सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्यावर केंद्रित राहिलं आहे.
तुम्ही हा विचार करा की सोळाशे प्रस्ताव आमच्याकडे आहेत, तुमच्याकडे बेचाळीस पंचेचाळीस प्रस्ताव का आले? हे सगळे सोळाशे प्रस्ताव तुमच्याकडे का आले नाहीत आणि त्याला का अद्यापपर्यंत मान्यता मिळाली नाही? याचा अर्थ असा आहे की आपण ही जी सिंगल विंडो सुरू केलेली आहे याच्यामध्ये अद्यापही लोकांना अडचणी आहेत. बघा, स्वयं पुनर्विकास म्हटल्यानंतर अनेक दलालांची दुकानं बंद होत आहेत आणि ज्यांची दुकानं बंद होत आहेत ते खोडा घालण्याचा प्रयत्न करतात. पण मागच्या काळात जसं या बिल्डिंगच्या संदर्भात ज्या लोकांनी पैसे मागितले त्या क्षणी त्यांना आम्ही त्या ठिकाणी सस्पेंड केलं. मी आजच सांगतो, स्वयं पुनर्विकासामध्ये कोणीही खोडा घालण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्याची नोकरी वाचवता येणार नाही. स्वयं पुनर्विकासाच्या संदर्भात प्रीमियम ज्यावेळेस आपण भरवतो, सुरुवातीला प्रीमियम भरावं लागतं आणि काम सुरू व्हायला दोन वर्ष तीन वर्ष लागतात आणि मग त्याचा बोजा हा आमच्या तिथल्या नागरिकांवर पडतो. बिल्डर जवळ पैसा असतो, बिल्डर ते भरू शकतो. अनेक वेळा स्वयं पुनर्विकासामध्ये लोक याकरता येत नाहीत की आधीचे पैसे कुठनं भरायचे. आणि आता आपण मागच्या काळामध्ये त्याच्याकरता मुभा दिली आणि आपण सांगितलं की हे पैसे तीन वर्षात भरता येतील, पण आपण त्याच्यामध्ये एक रायडर टाकला, तीन वर्षात भरा, पण त्याच्यावर साडेआठ टक्के व्याज आपण घेतो. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो की हा जो काही सोसायटीवाला असतो याला बँकेचंही व्याज भरावं लागतं आणि प्रीमियमचंही व्याज भरावं लागतं, म्हणजे डबल व्याज त्याला भरावं लागतं त्या ठिकाणी. आणि म्हणून आज मी घोषणा करतो, स्वयं पुनर्विकासाच्या बाबतीत हे व्याज रद्द केलं जाईल. स्वयं पुनर्विकासातनं उभी राहिलेली ही पंधरावी इमारत आहे आणि अभिलाषामध्ये साडेतीनशे चौरस फुटाच्या घरात राहणारे लोक नऊशे वीस चौरस फुटामध्ये चाललेले आहेत.
या दोन्ही मान्यवर नेत्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि जनसेवेची अजून मोठी संधी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय यशवंतभाऊ भोसले, राष्ट्रीय श्रमिक आघाडी आणि संत तुकाराम नगर सहकारी गृहरचना मर्यादित.